सध्या विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि प्रचाराची रणधुमाळी चालू असताना मतदान 4 दिवसावर येऊन ठेपलं. यामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा इथं कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया घेत असताना महायुती शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आनंद पाटील तिडके बोंढारकर यांच्याबद्दल कार्यकर्त्यांची घेतलेली प्रतिक्रिया काय म्हणालेत कार्यकर्ते, पाहूयात.
आम्ही सध्या नांदेड दक्षिण मतदारसंघातून आनंदराव पाटील तिडके यांचा प्रचार करत आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स भेटत आहे आणि जनसामान्याचा जो कौल आहे तो आनंदराव पाटील बोंढारकर यांना 100% भेटत आहे.
या लढतीला तुम्ही कसे समजता?
या लढतीला आम्ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असं समजतो आणि या लढतीत निश्चितच जनशक्तीचा विजय होईल आणि धनशक्ती दारुण पराभव होईल. जनशक्ती अर्थातच आनंदराव पाटील बोंढारकर यांच्याकडे जनशक्ती असेल.
विकासाला यांचा अजेंडा काय आहे?
यांचा विकासाचा अजेंडा म्हणजे बघा, दक्षिण मतदारसंघामध्ये रस्ते, आरोग्य, शिक्षण आणि सर्वात प्रमुख मागणी म्हणजे जे की रस्त्याच्या साईडला जे अतिक्रमण आहेत हे हटवण्यासाठी ते 100% प्रयत्न त्या मतदारसंघातील करतील, यात काही दुमत नाही.
बरं, मला सांगा, यांनी पक्ष बदलला, त्याचा काही परिणाम होणार आहे का?
आता हे बघा, पक्ष बदलला तर प्रत्येक पक्षाची काहीतरी स्ट्रॅटर्जी असते. ओके, आता शिवसेनेची स्ट्रॅटर्जी म्हणजे अशी होती की भाजपसोबत शिवसेनेची युती होती आणि ती युती तोडल्या गेली उद्धव ठाकरे साहेबांनी. आणि जे काही सर्वसामान्य जे शिवसैनिक आहेत आज पण आनंदसाहेब दिघे आणि माननीय श्री हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला अनुसरून आहेत. म्हणजे ते खरी शिवसेना ही शिंदे साहेबांची शिवसेना आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची डमी शिवसेना आहे. त्याच्यामुळे याच्यात काही तथ्य नाही, या गोष्टीमध्ये काही खरी शिवसेना आणि खोटी शिवसेना याच्यात काही तथ्य नाही.
बरं, तर तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार आहात?
मतदारांना मी असं आवाहन करेल की आता इलेक्शन राजकारणाचा शेवटचा टप्पा आलेला आहे मतदानाचा आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये अपोजिटवाले येतील, तुम्हाला आमिषाला बळी दाखवतील, पैसे वाटप करतील, रात्री बेरात्री येतील, पण तुम्ही मतदान रूपी राजा जो आहे त्यांनी बेरात्री पैसे घेऊन मतदान न करता अर्ध्या रात्री तुम्हाला मदत करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही मतदान करावं अशी मी माफक अपेक्षा मतदार राजाकडून करतो. आणि तुम्हाला अशी कळकळीची विनंती करतो की त्यांनी नांदेड दक्षिणमधून आनंदराव पाटील बोंढारकर त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण, या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं. खींच के तान सिर्फ धनुष्यबाण.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, हिंगोली, NTV news Marathi.